नमस्कार, मी आदिती. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, एक पंचमुखी दिवा हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही नक्की लावा, कारण दिव्याच्या तेजाने आपल्या घरात पवित्रता निर्माण होते, वाईट शक्ती दूर पळतात, मनशांती लाभते आणि हनुमानाची कृपा आपल्याला सदैव मिळते. हनुमान जयंतीच्या दिवशी विशेषतः जर पंचमुखी हनुमानाचे स्मरण केल्याने संकट दूर होतात, नजरदोष, कालसर्पदोष आणि काळी जादू यांपासून आपलं संरक्षण होते. मात्र हा दिवा म्हणजे हा पंचमुखी जो दिवा आहे तो केव्हा लावावा, कोणत्या दिशेला लावावा, कसा लावावा, हा दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा ज्यामुळे बजरंगबलीचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपलं जीवन उजळून टाकेल. तर बघा, चला तर याबद्दल सविस्तर माहिती बघूया. सर्वात आधी पंचमुखी दिवा म्हणजे काय, तर हा दिवा आहे पाच मुखाचा. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि आकाश या पाच दिशातून येणाऱ्या नकारात्मक शक्तींना दूर करणारा हा दिवा आहे. या पाच मुखातून आपलं संपूर्ण रक्षण करणारे हनुमानजी यांचं तेजस्वी रूप आपल्याला पाहायला मिळतं. आणि हो, हा दिवा लावताना कुठेही दिवा लावला आणि झाली पूजा असं नाही. दिवा लावताना जागाही महत्त्वाची आहे, दिशासुद्धा महत्त्वाची आहे आणि त्याचबरोबर वेळसुद्धा महत्त्वाची आहे की कुठल्या वेळेला आपण हा दिवा लावणार आहोत. तर बघा, सर्वात आधी हा दिवा कुठे लावावा, तर बघा आपल्या घरातल्या पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला. ईशान्य दिशा म्हणजे उत्तर आणि पूर्व या दिशेच्या मधली दिशा, यालाच ईशान्य दिशा म्हणतात. तर तुम्ही तुमच्या घराच्या पूर्व दिशेला लावू शकता हा दिवा किंवा मग ईशान्य दिशेला लावू शकता. आणि आता हा दिवा लावावा कुठे, तर तुम्ही हा दिवा देवघरात लावू शकता, तुळशीजवळ लावू शकता, त्याचबरोबर तुमच्या मुख्य घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर म्हणजे प्रवेशद्वारावर तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे किंवा मग तुमच्याकडे साजूक गाईचं तूप असेल तर त्या तुपाने सुद्धा तुम्ही हा पंचमुखी दिवा लावू शकता. तर बघा, हा दिवा तुम्हाला संध्याकाळी प्रदोषकाळीच्या वेळेत तुम्हाला लावायचा आहे. म्हणजे संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी 30 मिनिटापासूनचा कालावधी ते रात्री 8 वाजून 30 मिनिटांपर्यंतच्या कालावधी, ज्यालाच आपण प्रदोषकाळ असेही म्हणतो, या काळातच तुम्हाला दिवा लावायचा आहे, जेणेकरून हे खूप शुभ मानलं जातं. आणि दिवा लावताना तुम्हाला नेमका कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर तुम्हाला मंत्र असा म्हणायचा आहे की ओम अंजनी सुताय नमः हा मंत्र तुम्ही उच्चारू शकता किंवा मग तुम्ही ओम हनुमतय नमः हा मंत्रसुद्धा उच्चारू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही मंत्र जप करा, म्हणजे जे तुम्हाला चांगला वाटेल, सोपा वाटेल म्हणायला, तो तुम्ही करावा. आता हे मंत्र उच्चारून पंचमुखी हनुमानाचं स्मरण करून आपल्या मनातील इच्छा सांगून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, दिवा एकच आहे, पण तो दिवा योग्य श्रद्धा, दिशा आणि मंत्रासह लावला ना तर जीवनात समृद्धी, यश, आनंद आणि संकटमुक्ती घेऊन येतो. तर बघा, असं सांगितलं जातं. आता हा पंचमुखी दिवा लावावा कसा, तर बघा, पंचमुखी दिवा असा ज्याला 5 तोंड असतात, म्हणजेच 5 वाती असेल. आता या 5 वाती म्हणजे 5 दिशा आहेत, 5 शक्ती आहेत, 5 देवता आहेत. हा दिवा देवाचं रूप मानला जातो. हनुमानजींच्या 5 रूपांचं प्रतीक हा दिवा मानला जातो. आता पूर्वमुखी म्हणजे वानर रूप, जे मुख्य रूप आहे हनुमानजींचं. दक्षिणमुखी म्हणजे नरसिंह रूप आहे, पश्चिम म्हणजे गरुड रूप आहे, उत्तरमुखी म्हणजे वराह रूप आहे आणि ऊर्ध्वमुखी हे त्रेत्रिय रूप आहे. पंचमुखी दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता निघून जाते. आता हा पंचमुखी दिवा हनुमान जयंतीच्या दिवशी लावल्यानं हनुमानजींचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. घरावरील ऊर्जा, वाईट बाधा, भूतबाधा, दृष्ट लागणं यांपासून आपलं संरक्षण मिळतं, आपल्याला संरक्षण मिळतं. शिवाय धैर्य, शक्ती आणि आरोग्य नांदतं. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण पंचमुखी दिवा लावल्याने संकटनाश होतो आणि मनोकामनाही पूर्ण होतात. घरात देवी लक्ष्मीचा वरदहस्त राहतो आणि अडथळेही दूर होतात असं सांगितलं जातं. त्यामुळे हा पंचमुखी दिवा तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून लावा. सर्वात शुभ ही पूर्व दिशा मानली गेलेली आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पूर्व किंवा मग तुम्ही ईशान्य दिशेला हा दिवा लावू शकता. आणि देवघरात जर तुम्ही हा दिवा लावत असाल तर आपलं मुख दक्षिणेला आणि देवांचं मुख उत्तरेला किंवा पूर्वेला अशा प्रकारे तुम्ही हा दिवा लावू शकता. आता घरात हा दिवा लावल्याने कोणते फायदे होतात, तर आपल्या घरातले वादविवाद टळतात, कामं लवकर होतात, नजर उतरते आणि पैशाची चणचणसुद्धा कमी होते. त्यामुळे आपल्या हनुमान जयंतीच्या दिवशी हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. आणि माझी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.